नवरात्रीचे 9 दिवस दररोज वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालून आईची पूजा केली तर आई प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. हिंदू धर्मात नवरात्रोत्सवाला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्रोत्सव 3 ऑक्टोबर पासून सुरू होईल आणि 11 ऑक्टोबर रोजी संपेल. navratri दरम्यान मातेच्या दुर्गाच्या विविध रूपांची 9 दिवस पूजा केली जाते आणि वेगवेगळ्या वस्तू अर्पण केल्या जातात. असे म्हटले जाते की नवरात्रीचे 9 दिवस दररोज वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालून आईची पूजा केली तर आई प्रसन्न होते आणि तिच्या सर्व इच्छा पूर्ण करते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्या रंगांचे कपडे घालणे शुभ मानले जाते? नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहिला दिवस, माता दुर्गेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. या दिवशी आईच्या भक्तांनी पिवळे कपडे परिधान करून आईची पूजा करावी. दुसरा दिवस, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आई ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. श्रद्धेनुसार या दिवशी भक्तांनी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करून आई ब्रह्मचारिणीची पूजा करावी. दिवस तिसरा, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मा दुर्गाच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. या दिवशी भक्तांनी राखाडी रंगाचे कपडे परिधान करून आईची पूजा करावी. दिवस चौथा, दुर्गा मातेच्या कुष्मांडा रूपाची नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी भक्तांनी केशरी रंगाचे कपडे परिधान करून आईची पूजा करावी. दिवस पाचवा, नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद मातेची पूजा केली जाते. या दिवशी आई आपल्या भक्तांना पांढऱ्या कपड्यांमध्ये पसंत करते, म्हणून या दिवशी पांढरे कपडे परिधान करून आईच्या चरणी नतमस्तक व्हावे. दिवस सहावा, नवरात्रीच्या सहाव्या दिवशी मा कात्यायनीची पूजा करण्याची तरतूद आहे. मा कात्यायनीला लाल रंग खूप आवडतो, म्हणून भक्तांनी या दिवशी लाल रंगाचे कपडे घालावेत. दिवस सातवा, मा कालरात्री हा नवरात्रीचा सातवा दिवस आहे. या दिवशी मा कालरात्रीची पूजा केली जाते. भक्तांनी या दिवशी निळ्या रंगाचे कपडे घालून आईची पूजा करावी. दिवस आठवा, महादुर्गेचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा नवरात्रीच्या आठव्या दिवशी केली जाते. भक्तांनी या दिवशी पूजा करताना गुलाबी रंगाचे कपडे घालावेत. दिवस नववा, नवव्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी माता दुर्गाच्या सिद्धदात्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी भक्तांसाठी जांभळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ असते. तर मग मंडळी, नवरात्रीला 9 दिवस असे दररोज वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालून आईला प्रसन्न करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.